आपण बघत आहात जनतेचा बुलंद आवाज, NIRBHID NEWS NASHIK, लोकहितासाठी एक पाऊल पुढे. नमस्कार, मी नंदकुमार जाधव, NIRBHID NEWS NASHIK या वृत्तवाहिनीवर आपले सहर्ष स्वागत करतो. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. सातपूरला प्रेमाच्या त्रिकोणातून झालेल्या गळा चिरून हत्येप्रकरणी आरोपींना जेरबंद करण्यात सातपूर पोलिसांना अवघ्या अठ्ठेचाळीस तासात यश प्राप्त झाले आहे. सातपूर कामगार नगर परिसरात तीन दिवसापूर्वी गळा चिरून झालेल्या बावीस वर्षीय हॉटेल कामगाराच्या खुनाचा उलगडा करण्यात सातपूर पोलिसांना अवघ्या अठ्ठेचाळीस तासात यश प्राप्त झाले आहे. नेपाळ रहिवास असलेल्या मुलीच्या प्रेम प्रकरणातून एकाच हॉटेलमध्ये काम करणाऱ्या सहचाऱ्यानेच हा खून केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी खून करणाऱ्या मुख्य आरोपीसह त्याला सहकार्य करणाऱ्या मित्राला बेड्या टाकून गजाआड करण्यात आले आहे. दरम्यान संशयित आरोपींना बुधवारी न्यायालयात हजर केले असता त्यांना सहा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिली. ईश्वर सारकी वय वर्ष वीस व प्रकाश गोविंद बहादूर शेट्टी वय वर्ष बेचाळीस, दोघेही मूळ राहणार नेपाळ अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी अधिक माहिती अशी की कामगार नगर रिलायन्स पेट्रोल पंपाशेजारील कौशल्या विल्ला इमारतीच्या गच्चीवर रविवारी रात्रीच्या सुमारास महेंद्र सारकी वय वर्ष बावीस मूळ राहणारा नेपाळ हा हॉटेल कामगाराची गळा चिरून हत्या करण्यात आली होती. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सातपूर पोलीस ठाण्यात तळ ठोकत तपास चक्रे गतिमान केली. सातपूर पोलीस स्थानिक गुन्हे शोध पथकांच्या कर्मचाऱ्यांनी अठ्ठेचाळीस तासात संशयितांना ताब्यात घेतले. पोलिसी खाक्या दाखवताच संशयित ईश्वर व प्रकाश यांनी खुनाची कबुली दिली. नेपाळमध्ये असलेल्या एका तरुणीशी मयत महेंद्रचे प्रेम प्रकरण सुरू होते. महेंद्र त्या मुलीसोबत तासनतास बोलत असे. दरम्यान संशयित आरोपी ईश्वरचेही त्याच मुलीवर प्रेम जडले होते. तिच्यासोबत ईश्वरने अनेकदा फोनवरून बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला ती प्रतिसाद देत नव्हती. मात्र मयत महेंद्र नेहमी तिच्याशी तासनतास बोलत असल्याचे ईश्वरला खटकत असे.
अखेर ईश्वरने महेंद्राचा काटा काढण्याचे ठरविले. दरम्यान नेहमीप्रमाणे मयत महेंद्र मुलीसोबत गच्चीवर बोलत असल्याचे बघून संशयित ईश्वरने त्याची गळा चिरून हत्या केली. त्यासाठी त्याला संशयित प्रकाश शेट्टी याने मदत केली. दोघांवरही भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी सातपूर पोलिसांसह पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिटचे मधुकर कड, विद्यासागर श्रीमनवाळ, सातपूर पोलीस निरीक्षक सोहन माचरे, गुन्हे शोध पथकाचे सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, रोहित गांगुर्डे, दीपक खरपडे, योगेश गायकवाड, नंदू नांदुर्डीकर यांनी अधिक मेहनत घेऊन कामगिरी फत्ते केली. या प्रकरणी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली.
दोन दिवसापूर्वी श्रमिक नगर सातपूर एरियामध्ये आम्हाला महेंद्र प्रकाश सारखी नावाच्या व्यक्तीची या ठिकाणी डेड बॉडी मिळाली होती. डेड बॉडी मिळाल्यावरून सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला होता. ह्याचा खून कुणी केला असेल आणि कशा पद्धतीने झाला असेल ह्याच्या तपासासाठी सात टीम तयार करण्यात आल्या होत्या. ह्याच्यामध्ये unit one, unit two, Satpur D B आणि अंबड डी बी या यांच्या अंतर्गत सात टीम तयार करण्यात आल्या होत्या. या टीमच्या अनुषंगाने ज्यावेळेस आमचा तपास पुढे चालू झाला तर ह्याच्यामध्ये ईश्वर सारखी की जो त्या हॉटेलमध्ये ह्या मयताबरोबर ह्या ठिकाणी काम करायचा, त्याच्यावरती आमचा संशय ह्या ठिकाणी वाढला आणि त्याच्या अनुषंगाने तपास केला असता ह्या ईश्वर सारखी ह्यांनीच ह्या मयताला ह्या ठिकाणी गच्चीवरती मारून टाकल्याचं लक्षात आलं आणि त्याच्याबरोबर प्रकाश असल्याचं लक्षात आलं. गुन्हा डिटेक्ट झालेला आहे आणि साधारणतः मुलीच्या प्रेमसंबंधातून हा गुन्हा झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. पुढील तपास सातपूर पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे.
मॅडम, या गुन्ह्याची उकल कशी झाली? काय आपल्याला सापडलं मग?
ह्याच्यामध्ये जे एकत्र राहणारे चौदा ते पंधरा लोक होते आणि सगळे राहणारे नेपाळ आणि परिसरातले होते या ठिकाणी, तर त्या सर्व लोकांना आम्ही ताब्यात घेतलं. सात आम्ही टीम तयार केल्या होत्या आणि त्या टीम प्रत्येक टीमला प्रत्येक आरोपीच्या अनुषंगाने इंट्रॉगेशन सुरू केलं होतं. त्यांचं दिवसभराचं या ठिकाणी वर दिवसभराचं त्यांचं कामकाज कसं होतं, कशा पद्धतीने ते राहत होते, त्यांचे मोबाईल फोनचं ॲनालिसिस या ठिकाणी सुरू केलं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला मयत आणि जो काही आरोपी आहे त्या आरोपींच्या फोनमध्ये काही महत्त्वाची माहिती या ठिकाणी मिळाली आणि त्याच्यावरून गुन्ह्याची उकल झाली.
विविध क्षेत्रातील बातम्या बघण्यासाठी NIRBHID NEWS NASHIK या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.